आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओ जाणून घेऊया, भोजन करावे तर कसे करावे. हिंदू धर्म संस्कृतीत अगदी लहान लहान कृतीमध्ये देखील अर्थ महान आहे. जरूरत आहे फक्त तो जाणून घेण्याचे. स्नान, दान, जप, पूजा, भोजन, शयन प्रत्येक कृतीबाबत नियम आहेतच. पूर्वीच्या साधू संतांनी, ऋषीमुनींनी अनेक ग्रंथाद्वारे, श्लोकाद्वारे, स्तोत्राद्वारे हे जे नियम घालून दिलेले आहेत त्याबाबत त्यांचा स्वतःचा असा काही स्वार्थ नव्हता. पण हिंदू धर्म संस्कृतीची जपणूक व्हावी, त्याचबरोबर ती जपणूक करणाऱ्या भक्ताचे, व्यक्तीचे देखील कल्याण व्हावे, हाच एक श्रेष्ठ हेतू होता. संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी मनाचे श्लोक रचलेत. त्यात 89 क्रमांकावरती हा श्लोक आहे, ज्यात भोजन करावे तर कसे करावे याबाबत सांगितलेले आहे. श्लोक याप्रमाणे आहे. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न जेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. या श्लोकात सर्वप्रथम म्हटले आहे जनी भोजनी, म्हणजेच भोजन आपल्या कुटुंबियांसोबत केले जाते ते व्यक्तिगत भोजन, व जनी भोजनी म्हणजे सामुदायिक भोजन, जसे की आश्रमशाळा, विवाह कार्य, धार्मिक उत्सव, भगवंताचे मंदिरातील भंडारा किंवा अन्नछत्र अशा अनेक ठिकाणी सामूहिक भोजन केले जाते. भोजन कुठेही करीत असो, भोजनासाठी बसल्यानंतर भोजनाचे ताट पूर्णपणे वाढून होई तोपर्यंत किमान 10-15 मिनिटे तरी लागतातच. मग त्यावेळेत काय करावे हे पहिल्या ओळीत सांगितलेले आहे. जनी भोजनी नाम वाचे वदावे, म्हणजेच भगवंताचे नाम मोठ्याने म्हणावे. कारण एक व्यक्ती म्हणत असो की सामूहिकरित्या एकच श्लोक अनेक व्यक्ती म्हणत असो, त्यातून सात्विक ध्वनी, कंपने किंवा सात्विक लहरी निर्माण होतात. त्याचा चांगला परिणाम अन्नावर तर होतोच, पण मनावर देखील होतो. मन आनंदी व प्रसन्न होते. ह्या एकाच कृतीमुळे आहारही शुद्ध होतो, मनही शुद्ध होते, त्याचबरोबर अंतःकरणही शुद्ध होते. भगवंताचे नाम मोठ्याने घ्यावे हे पहिल्या ओळीत सांगितलेले आहे, पण ते कसे घ्यावे ते दुसऱ्या ओळीत सांगितलेले आहे. अति आदरे गद्य घोषे म्हणावे. अति आदरे असे का म्हटले असेल? कारण प्रत्येकास भगवंताबाबत, भगवंताच्या नामाबाबत आदर तर असतोच. मग अति आदरे असे का म्हटले आहे?
जसे की भगवंताच्या बाबतीत विश्वास, दृढ विश्वास, श्रद्धा, दृढ श्रद्धा असे शब्द भक्तांकडून म्हटले जातात. सांसारिक जीवनातही मित्र अनेक असतात, पण जिवलग मित्र थोडे असतात. नातेवाईक ओळखीचे अनेक असतात, पण जिव्हाळ्याचे कमी असतात. याचाच अर्थ भगवंताचे नाम मोठ्याने जरूर घ्या, पण अति आदराने, प्रेमाने, मन लावून भगवंतावर दृढ श्रद्धा ठेवून म्हणावे, म्हणून अति आदरे असे म्हटलेले आहे. गद्य घोषी म्हणावे याचा अर्थ प्रत्येक श्लोकाची चाल जशी असेल तो श्लोक त्याच चालीत घोषाने म्हणजे मोठ्याने गर्जना करीत म्हणावा. जसे की वदनी कवळ घेताची चाल वेगळी आहे, तर कैलास राणा शिवचंद्र मौळी याची चाल वेगळी आहे. हे तर झाले भोजन वाढून होई तोपर्यंत काय करावे याचे विवेचन. भोजन कसे करावे हे पुढच्या श्लोकात सांगितलेले आहे. हरिचिंतने अन्न जेवित जावे. भोजन करताना मोठ्याने नाम कसे घेणार, म्हणून त्यावेळी फक्त चिंतन करावयाचे आहे. इतकेच नव्हे तर भोजनाआधी 10-15 मिनिटे जरी श्री मारुती स्तोत्र, श्री रामरक्षा स्तोत्र व काही श्लोक म्हटले तर त्याचेच चिंतन मन आपोआप करते. जसे आपण सर्वांनी अनेकदा अनुभव घेतलेला आहे की धार्मिक कार्यक्रमातून घरी आल्यानंतर किंवा मनोरंजन म्हणून एखादा चित्रपट पाहून घरी आल्यानंतर तेच विचार आपल्या मनात आपोआपच 2-3 तास तरी येतच असतात. त्याचप्रमाणे भोजनाच्या आधी ते भोजन वाढून पूर्ण होईतोपर्यंत जर भगवंताचे नाम घेतले, हरीचे नाम घेतले तर हरीच्या चिंतनातच भोजन आपोआपच होते. आणि अशा रीतीने भोजन केले तर काय फल प्राप्त होते हे पुढच्या ओळीत सांगितलेले आहे. तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. श्रीहरीची कृपा प्राप्त होते आणि ती देखील अगदी सहजपणे. त्यासाठी वेगळे विशेष काही कष्ट करण्याची आवश्यकता नाही. भगवंताचा श्रीहरीचा स्वभावच असा आहे की आपल्या भक्तास त्याने केलेल्या नामस्मरण, जप, पारायण, भजन, पूजन काहीही असो, त्याचे फल म्हणून कृपारूपी प्रसाद आपल्या भक्तास ते देतातच. थोडक्यात संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी या श्लोकातील पहिल्या ओळीत भोजन कसे करावे तर भगवंताचे नाम घेत करावे असे सांगितले आहे. दुसऱ्या ओळीत ते नाम कसे घ्यावे ते सांगितलेले आहे. तिसऱ्या ओळीत हरिचिंतनात भोजन केले तर काय प्राप्त होते हे चौथ्या ओळीत सांगितलेले आहे की श्रीहरीची कृपा प्राप्त होते. यात देखील दोन बंधने आहेत. अन्न सात्विक व शुद्ध असायला हवे, त्यामुळे धार्मिक विचार वृद्धिंगत होतात. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.